શાંત <coughs> ધક્કા પાટી તમે ભેટ मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्वास तेच आश्वासन आम्हाला दिलंय आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदर साहेब आपले आमदार साहेब सुरेश आम्ना वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटतंय आहे ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला फक्त मला न्याय निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला नाही सांगितलं आम्ही चर्च आम्ही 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 जे एफ आय आर आहेत एफ आय आर आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाण बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा आम्ही एफ आय आर एफ आय आर बद्दल माझं बोलणं झालंय वाल्मिकीकरणाबद्दल आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासून ते सगळे त्यांना दिले सर, तो सबको सजा मिलने है जिसने भी ये गुन्हा किया है जिसने भी हत्या की है उसको पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली म्हणजे वाल्मिकी कराड जो एफ आहे तो पण याची सगळे सगळे दिले सगळे दिले चौकशी सुरू आहे आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला कळून आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितले जे बदल करायचे सांगितले

मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्व तेच आश्वासन आम्हाला दिलंय आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश आम्ना वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली आहे त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटत आहे ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला फक्त मला न्याय निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिले नाही सांगितलं आम्ही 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 जे एफ आय आर आहेत एफ आय आर प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा आम्ही

पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली वाल्मिकीकरांचा जो एफ आय सगळे सगळे दिले सगळे दिले आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला करू शकतो ज्या बदल करायचे आहेत ते सांगितले जे बदल करायचे सांगितलं એક